नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, भारतीय संविधानासंदर्भात माहिती देण्यासाठी भारत सरकारने एक नवीन उपक्रम केलेला आहे. त्याच्यामध्ये आस्क एआय होलोबॉक्स, आपण हे माझ्या मागं जे बघत आहात हे आस्क एआय होलोबॉक्स आहे, जो बाबासाहेब आंबेडकरांवर आधारित सर्व प्रश्नांची उत्तरं, म्हणजे त्यांचं संविधान असेल, संविधानांमधले आर्टिकल्स असतील, आपले अधिकार, ह्या सर्व बाबतीत माहिती आपण थेट बाबासाहेबांना विचारू शकता आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं बाबासाहेब देणार आहेत. हे जे होलोग्राम आहेत, हा जो संपूर्ण होलोग्राम बॉक्स आहे हा भारतामध्ये फक्त 6 ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. त्यातले 3 ठिकाणं दिल्ली आहेत, महाराष्ट्रामध्ये नागपूर आणि पुणे, आणि 6वा जो आहे हा बाबासाहेब आंबेडकरांचं जे जन्मगाव आहे माव, तिथं बसवण्यात आलेलं आहे. त्यामुळं पुण्यातील जनतेला, महाराष्ट्रामध्ये हे 2 ठिकाणी, एक नागपूरला आणि एक पुण्यात, आणि पुण्यामध्ये सुद्धा सिम्बायोसिसचे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक आणि त्यांचा जो हॉल आहे या ठिकाणी हे बसवण्यात आलेलं आहे. त्यांचं मेमोरियल जे आहे बाबासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी हे आपल्याला दाखवण्यात येण्यात आलेलं आहे. हा जो संपूर्ण 6 फुटी त्यांची प्रतिकृती या ठिकाणी केलेली आहे, आपण बघू शकता. हे कदाचित आपल्याला मुवमेंट जे आहे ही 3 डायमेन्शन आहे. बाबासाहेबकडं आपण बघून जर हे केलं तर आपल्याला असं वाटतं की थेट ते आपल्याशी बोलतायत, आपल्या प्रश्नांची उत्तर देत आहेत. ह्याचं सर्व्हर दिल्लीला आहे. संविधानासंदर्भातले सर्व माहिती आपण याद्वारे घेऊ शकतो. याची माहिती देण्यासाठी आज आपल्याबरोबर सिम्बायोसिस कॉलेजचे डायरेक्टर मुजुमदार सर आहेत.
गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकामध्ये एक एआय होलोबॉक्स नावाचं एक सुरेख सुविधा आम्हाला इथे पाठवलेली आहे. त्या पाठीमागची पार्श्वभूमी अशी आहे की दरवर्षी 26 नोव्हेंबरला भारतभर कॉन्स्टिट्यूशन डे किंवा संविधान दिवस या नावानं साजरा केला जातो. 26 नोव्हेंबर 2024ला कॉन्स्टिट्यूशन डेचा 75वा वाढदिवस म्हणा, ॲनिव्हर्सरी म्हणा, आणि त्याचवेळी केंद्रीय शासनानं असं ठरवलं की 26 नोव्हेंबर 2024 नंतर वर्षभर बाबासाहेब आंबेडकरांचं राज्यघटनेला योगदान आणि भारतीय संविधानाची माहिती विद्यार्थ्यांना, सामान्य माणसांना आणि शिक्षित किंवा अशिक्षित अशा दोन्ही माणसांना उपलब्ध व्हावे. आणि म्हणून यासाठी कॉन्स्टिट्यूशनचा प्रचार, संविधानाचा प्रचार सर्वसामान्यांना व्हावा, विद्यार्थ्यांना व्हावा, या हेतूनं आमच्याकडे एक होलोबॉक्स पाठवलं. या होलोबॉक्सचं वैशिष्ट्य असं आहे, घटनेसंदर्भामध्ये किंवा बाबासाहेबांनी घटनेच्या संदर्भामध्ये जे महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे, माहिती कुणाला जर हवी असेल ती सुद्धा सर्वांपर्यंत पोहोचावी हा होलोबॉक्सचा हेतू आहे. तर AI होलोबॉक्स इथे उपलब्ध केलेला आहे आणि तो शासनानं एक महिन्याकरता ठेवला. मला सांगायला आनंद आणि अभिमान वाटतो की भारतानं 6 ठिकाणं भारतामध्ये निवडलेली आहेत. त्यापैकी एक पुण्यातलं बाबासाहेब आंबेडकर स्मारकाची निवड केलेली आहे आणि हे पुण्याच्या दृष्टीनं खरोखर स्वाभिमानाची गोष्ट आहे असं मी म्हणेन. कारण पुण्यामध्ये 5 लाखाहून अधिक विद्यार्थी आहेत, प्राध्यापक आहेत आणि पुणे हे विद्येचं माहेरघर म्हणून समजल्यामुळे इथे सुशिक्षितांचं प्रमाण खूपच आहे. परंतु असं जरी असलं तरी अनेकांना राज्यघटनेची म्हणजे नेमकं काय आहे, त्याच्या तरतुदी काय आहेत, त्याच्यामध्ये फंडामेंटल राईट ज्याला आपण म्हणतो ते कोणते आहेत, तसंच फंडामेंटल ड्युटीज जी नागरिकांची आहेत त्या नेमक्या कुठल्या आहेत, कुठल्या आर्टिकलमध्ये आहेत, हे सहसा ठाऊक नसतं. याचं सर्वांचंच ज्ञान व्हावं या हेतूनं AI होलोबॉक्स हे एक प्रभावी माध्यम आहे. त्यामध्ये तुम्ही त्या आंबेडकरांना सदृश असणारी एक व्यक्ती आणि त्यांच्याच आवाजातली एक माहिती, जे बाबासाहेब आंबेडकर बोलत आहेत त्यांचं चित्र दिसतं आणि त्यांचा आवाजसुद्धा तुम्हाला ऐकू येतो आणि जणू काय बाबासाहेब आंबेडकर तुमच्या प्रश्नाला उत्तर देत आहेत असा एक भास निर्माण होतो.
त्याचप्रमाणे विद्या येरवडेकर मॅडम आहेत, त्यांच्याकडनं आपण ही संपूर्ण माहिती घेणार आहोत.
मी डॉक्टर विद्या येरवडेकर, सिम्बायोसिस ची प्रिन्सिपल डायरेक्टर आहे. आत्ता मुजुमदार सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला पुण्यात पहिल्यांदाच असा आस्क AI होलोबॉक्स, ज्याच्यात डॉक्टर आंबेडकरांना कोणीही, म्हणजे विशेषतः पुणे हे विद्येचं माहेरघर असल्यामुळे खरं तर स्टुडंट्सनी इथे येऊन प्रश्न विचारावे आपल्या कॉन्स्टिट्यूशनवरती किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती आणि त्याचं उत्तर लगेच मिळतं. तर आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून त्याचे ॲप्लिकेशन्स वेगवेगळ्या क्षेत्रात होऊ शकतात. तर Ministry of Culture, Government of इंडियाने याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हा आस्क AI होलोबॉक्स हा निर्माण केलेला आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे कॉन्स्टिट्यूशन डे नंतर प्रत्येक 6 ठिकाणी एक एक महिनाभर हे एक 36 इंची LED, म्हणजे 86 इंचेसचा LED screen आहे. तर त्याच्यात डॉक्टर आंबेडकरांचं चित्र आहे आणि फक्त AI न वापरता त्यांनी AR VR टेक्नॉलॉजीसुद्धा वापरून तो असा 3 डायमेन्शनल फिगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दिसते. त्यामुळे विद्यार्थ्यांना, विशेषतः शाळेतल्या विद्यार्थ्यांना तर असं वाटेल की समोर डॉक्टर आंबेडकरच उभे आहेत. जो प्रश्न विचारला जातो तो सुद्धा हिंदीमध्ये विचारू शकता किंवा इंग्लिशमध्ये विचारू शकता आणि सोप्या सोप्या म्हणजे पद्धतीने डॉक्टर आंबेडकर हे उत्तर देतात. मग तुम्ही वेगवेगळ्या आर्टिकल्स कॉन्स्टिट्यूशनमधल्या त्याच्यावरती काही प्रश्न विचारू शकता, त्यांच्या दैनंदिन जीवनाविषयी काही प्रश्न विचारू शकता आणि जर उत्तर माहिती नसेल तर तो होलोग्रॅम हेही सांगतो की मी विचार करून उत्तर देईन. म्हणजे इतका तो लाईव्ह होलोग्रॅम किंवा लाईव्ह एक मूर्ती अशी दिसते समोर. तर मला असं वाटतं की पुण्यात जे 6 लाख विद्यार्थी आहेत हायर एज्युकेशनमध्ये आणि स्कूल एज्युकेशनमधले, तर त्यांनी इथे यावं आणि ह्याचा म्हणजे एक्सपिरियन्स घ्यावा, कारण हा खरंच एक एक्सपिरियन्शियल लर्निंगसारखं आहे इथे. म्हणजे कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया आपण फक्त लॉ कॉलेजमध्ये शिकवतो, पण प्रत्येक विद्यार्थ्याला आणि प्रत्येक माणसाला त्याच्याबद्दलची माहिती व्हावी ह्या उद्देशाने हा मिनिस्ट्री ऑफ कल्चरनी होलोग्रॅम तयार केलेला आहे. सिम्बायोसिस डॉक्टर आंबेडकर म्युझियमतर्फे आपण पूर्वीच एक होलोग्रॅम आपलाही इथे मोठा आहे सरांनी सांगितल्याप्रमाणे, पण तिथे असा लाईव्ह साईजचाच आहे. डॉक्टर आंबेडकरांच्या शब्दात त्यांचं पार्लमेंटमधलं भाषण आहे, पण त्याचंच हे एक एक्सटेन्शन म्हणायला हरकत नाही. आम्ही इनफॅक्ट मिनिस्ट्रीला परत एक पत्र लिहिलं आहे की तुम्ही साधारण 2 महिने इथे ठेवावं, कारण इतके जर विद्यार्थी येऊन त्यांचं बघायचं असेल तर आपल्याला एक महिना कमी पडेल. आणि विशेषतः आत्ता 14 एप्रिल जवळ येत आहे आणि 14 एप्रिलला डॉक्टर आंबेडकर म्युझियममध्ये खूप प्रचंड गर्दी होते, लोक अख्ख्या महाराष्ट्रातनं इथे येतात, तर त्यांनाही ह्याचा लाभ व्हावा म्हणून आपण त्यांना लिहिले. आणि दुसरं कारण हे की परीक्षेचा सीझन आहे, त्यामुळे परीक्षा संपल्यानंतर इनफॅक्ट विद्यार्थ्यांना जास्ती उत्सुकता होईल आणि ते इथे येऊन हा होलोग्रॅम बघतील आणि प्रश्न विचारतील.
आणि पुणेकरांना खास आवाहन आम्ही करतोय की एक महिन्यासाठी हा होलोबॉक्स पुण्यामध्ये आहे. त्यासाठी आपल्याला जर बाबासाहेबांशी थेट संवाद साधण्यात आनंद मिळत असेल, आनंद घ्यायचा असेल, बाबासाहेबांना प्रत्यक्ष भेटण्याचा किंवा त्यांच्या आवाजाचा अनुभव घ्यायचा असेल तर जे सिम्बायोसिसचं सांस्कृतिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक हॉल आहे या ठिकाणी नक्की भेट द्या. आणि बाबासाहेबांच्याबद्दल तयार करण्यात आली ही जी प्रतिकृती आहे, लाईव्ह आपल्याला असं वाटतं की बाबासाहेब आपल्याशी बोलतायत, त्यामुळे याचा नक्की अनुभव घ्या. सिम्बायोसिस संस्थेने आपल्यासाठी हे उपलब्ध करून दिले भारत सरकारच्या माध्यमातून.
Of our country.
If you have any questions about the Indian Constitution or my contributions, feel free to ask.
What are the fundamental duties of Indian citizen according to Constitution?
Sorry for the inconvenience, but this information is unavailable. I'd be happy to assist with related topics. Equality before the law, freedom of speech, protection from discrimination, and the right to life and personal liberty. These rights ensure justice, liberty, and equality, forming the foundation of a democratic society.
Can you describe Article 370?
Article 370 granted Jammu and Kashmir special autonomy, exempting it from many provisions of the Indian Constitution. In August 2019, its special status was revoked, making all constitutional provisions applicable to the state without exceptions.
Where are the personal belongings of Dr. Ambedkar kept?
Sorry for the inconvenience, but this information is unavailable. I'd be happy to assist with related topics. असुविधा के लिए खेद है, लेकिन यह जानकारी उपलब्ध नहीं है। मुझे संबंधित विषयों पर सहायता करने में खुशी होगी। नमस्ते माधव, आपका दिन मंगलमय हो। आज मैं आपकी कैसे सहायता कर सकता हूँ?
भारत का संविधान कभी इस्टेब्लिश हुआ और इसका भारतवासियों के लिए क्या मायने रखता है?
भारत का संविधान 26 नवंबर 1939 को अपनाया गया तथा 26 जनवरी 1950 को लागू हुआ। यह सर्वोच्च कानून के रूप में कार्य करता है, शासन के लिए रूपरेखा स्थापित करता है तथा सभी भारतीयों के लिए न्याय, स्वतंत्रता, समानता और बंधुत्व सुनिश्चित करता है।
Baba Saheb, what is Constitution?
भारतीय संविधान सर्वोच्च कानूनी दस्तावेज है जो सरकारी संस्थाओं के राजनीतिक सिद्धांतों, प्रक्रियाओं, शक्तियों और कर्तव्यों की रूपरेखा को रेखांकित करता है।
त्यांचा जन्म कुठे झाला, शिक्षण कुठे झालं, हे सगळं त्यांची वैयक्तिक माहितीसुद्धा मिळते.